माझं जे दिल्लीत व्याख्यान झालं ती अध्यक्ष म्हणून CD Deshmukh होते.
चिंतामणराव देशमुख.
हां, चिंतामणराव देशमुख. आणि त्यांची आणि माझी पूर्वीची माहिती होती. मी विद्यार्थी असताना त्यांनी मला पाहिलेलं होतं. त्यामुळे त्या याला गोष्टीला विशेष रंगत आली की त्यांनी अध्यक्षस्थान स्वीकारलं. पण त्यावेळी इतकी गर्दी झाली ती की काही लोक, मान्यवर लोकांना जागा मिळाली नाही. तर मी असं ऐकलं नंतर की इंदिरा गांधी त्यांनासुद्धा विंगेत उभं राहून बसायला खुर्ची दिली आणि तिथून त्यांनी पाहावं, लेक्चर ऐकावं असं करावं लागलं. अशा तऱ्हेची उदाहरणं होती. मुंबईत जे गृहस्थ माझ्या व्याख्यानाचे अध्यक्ष होणार होते ते आले नाहीत. का नाही आले तर ते आत यायला बघत होते, पण इतकी गर्दी होती की त्यांनाच प्रवेश मिळाला नाही.